नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत खासदार, जो खासदार होतो त्याला कोणत्या सोयी उपलब्ध करून देते, म्हणजे खासदार झाल्यावरती त्यांना काय काय मिळते. ठीक आहे, आपण तर फक्त त्याच्या मागेच प्रचार करतो, ठीक आहे, बाकी त्यांना काय काय मिळते, कोणत्या सोयी त्यांना मिळतात, काय उपलब्ध आहे त्यांना, तर ही सगळी माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. मला पण कालच माहीत झालं, कालच मला एक इमेज आली फेसबुकवरती, ती मी डाउनलोड करून ठेवली आणि मला विचार आले की याच्यावरती व्हिडिओ बनवावा, कारण फक्त आपण प्रचार करण्यासाठीच जातो, ठीक आहे, आपण त्यांना वोट देतो बस, पण त्यांना काय भत्ता मिळते, काय पगार आहे, कोणत्या सोयी उपलब्ध आहेत हे तुम्हाला माहीत नाही. पण आज मी सांगणार आहे त्यांना काय काय मिळते, ठीक आहे, त्यांना काय फ्री आहे, काय नाही फ्री आहे, ठीक आहे, सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे खूप, खूप मजेदार आहे, ठीक आहे, आपण फक्त त्याच्या मागे फिरतच नाही, ठीक आहे, आपण त्यांना वोट पण देतो, पण ते खासदार झाल्यानंतर त्यांना काय मिळते काय नाही ते आपण चला जाणून घेऊया. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी बघा, खासदार होण्याचे काय फायदे आहे मी तुम्हाला सांगत आहे. खासदार होण्यासाठी सगळेजण मरमरते, ठीक आहे, माझी गावठी भाषा आहे, मी भाषा सोडणार नाही, ठीक आहे, सगळेजण तयार होते, मला खासदार व्हायचं आहे, खासदार, अरे त्यांना का भेटते खासदार झाल्यावर, त्याला काय फायदा आहे तुम्हाला का माहीत आहे? बघा, आता मी तुम्हाला एक एक सांगणार आहे. तर पहिला आहे बघा खासदार होण्याचा फायदा, तो बघा कार्यालयीन भत्ता 60,000 रुपये महिना, ठीक आहे, कार्यालयामध्ये बसण्याचा नुसता त्यांना भत्ता मिळतो, ते पण 60,000 रुपये महिना, ठीक आहे, हा झाला पहिला. आता दुसरा बघा, बेसिक वेतन मिळते 1 लाख रुपये प्रति महिना. चला, हा 1 लाख ना ते 60,000, 1,60,000 रुपये तर असे झाले रे भाऊ त्याचा पगार. 1 लाख रुपये त्याला बेसिक वेतन मिळते दर महिन्याला, ठीक आहे. तिसरं बघा, घर भत्ता सुद्धा मिळतो. तिसरा घर भत्ता 2 लाख रुपये प्रति महिना, 2 लाख रुपये प्रति महिना घर भत्ताही भेटते. मग त्याला तांदूळ गहू लागलं, कारण लई खाते ना का तो खासदार झाल्यावर, त्याला खाचच काम आहे ना, खासदार झाल्यानंतर लई खाते. <laughs> 2 लाख रुपये तर लागते भाऊ, दररोजचे 2 पायला तांदूळ जेवण तर करत असेल ना, तेवढं तांदूळ दररोज मांडा लागत असेल. त्याच्या पोरायले त्याच्या बायकोले सब फ्रीची ह्या बहीण मायले 2 लाख रुपये प्रति महिन्याले घर भत्ता, तांदूळ, गॅस सिलेंडर, त्याच्यात आलं तेल, सगळं सगळं. तुम्ही किती का तुम्हाला काय किती लागते रे? हां, जास्तीत जास्त 3,000 4,000, महिन्याचा, 5,000 6,000 लई झाले. पण हा किती खात असेल विचार करा. खासदार 2 लाख रुपये प्रति महिना भेटते, घर भत्ता. ठीक आहे. चौथं बघा, चौथा आहे 25,000 रुपये पेन्शन लागू मरेपर्यंत. तो मेला, तो मरल, मरेपर्यंत त्याला 25,000 रुपये पेन्शनही लागू दर महिन्याले. घे बहीण बाई, खासदारकी झाली, आता तो निवडून नाही आला तरी पण त्याला दर महिन्याला पेन्शन लागू तो मरेपर्यंत. ठीक आहे. समोरचं बघा, वार्षिक म्हणजे वर्षाला 50,000 युनिट त्याला मोफत वीज आहे. तो 50,000 युनिट जरी जाळत असेल ना आपल्या बंगल्यामध्ये तरी त्याला फ्री आहे, त्याला बिल नाही द्यायला लागत, 1 रुपया भरायला लागेल. आणि तुम्हाला ज्या मायाला 1 युनिट फ्री नाही साला मार प्रचार करता त्याच्या मागं मार घुमता. हां, आहे का रे फ्री? किती केला रे फ्री? आता या महायुती सरकार निवडून आलं, ते म्हणे 30% कपात करू आम्ही बिलामध्ये. कोठी गेलं रे? मी तुम्हाला हे जे त्याचा घोषणापत्र आहे, संमतीपत्र महायुती सरकारचं, आता निवडून जे आलं देवेंद्र फडणवीस सरकार, ठीक आहे, भाजपा सरकार, महायुती सरकार, त्याचं घोषणापत्र पण मी समोरच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. ठीक आहे, 2-3 दिवसानंतर मी ते पण टाकणार आहे. त्याच्यामध्ये काय काय घोषणा केल्या आहेत त्या पण तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये वीज बिल आलं, Ladaki Bahin Yojana झाली, अजून बाकीच्या ज्या अशा प्रमुख ज्या 25 काहीतरी घोषणा आहेत त्या केल्या आहेत, ते पण मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, 50,000 युनिट वर्षाला त्याला फ्री आहे, 1 रुपया त्याला भरायला नाही लागत. 50,000 कुठे जाळते हो, 10,000 15,000 लई झाले वर्षाला. ठीक आहे, मग त्यासमोर बघा, वैद्यकीय सेवा मोफत, ते पण सरकारी दवाखान्यात नाही दादा, प्रायव्हेटमध्ये. खासदार होय बाबा, वैद्यकीय सेवा मोफत आहे आजीवन, म्हणजे जीवनभर खासदार आहे तोपर्यंतच नाही, जीवनभर वैद्यकीय सेवा मोफत आहे. आता तो विमानानं जातो, तुमच्या इकडं समजा खासदार आहे, नागपूरला गेला, नागपूर त्याला दिलेलं जात आहे, तो विमानानं जातच असेल तर ते विमान दर वर्षाला त्याला 34 विमान, 34 वेळा समजा तो येणं जाणं केलं ना, जाणं येणं जाणं येणं 34 वेळा, तरी त्याला फुकट आहे दरवर्षी 34 विमान, 34 फ्लाईट त्याला फ्री आहे. ठीक आहे, वर्षाला त्याला 40,000 किलो लिटर पाणी मोफत आहे. वर्षाला 40,000 किलो लिटर पाणी वर्षाला त्याला मोफत आहे. तुम्हाला च्या मला एक दिवस न समजा महिन्यातून एकही दिवस नळ आला तरी तुम्हाला दरवर्षी तुम्हाला त्याचा टॅक्स द्यावाच लागते. आणि त्याले 40,000 किलो लिटर पाणी वर्षाला फुकट. पा खासदार होण्याचा फायदा एवढा आहे बाबा. समोर बघा, रेल्वे प्रवास फर्स्ट क्लास त्याला मोफत, खासदार असेपर्यंत मोफत, वर्षाचं काही नाही, मोफत. तू किती वेळा जा ये जा ये, दररोज जा ये जा ये, फर्स्ट क्लास त्याला मोफत आहे खासदार आले. आणि शेवटचं बघा, 1,50,000 रुपये प्रति वर्ष त्याला फोन इंटरनेट कनेक्शन मोफत आहे.
1,50,000 रुपयांचं दर वर्षाला मोफत फोन इंटरनेट यूज कर, 1,50,000 रुपयाचं मोफत आहे. आणि तुम्हाला दर महिन्याला रिचार्ज करायला लागते बा, दर महिन्याला. पहा, हे आहेत खासदार होण्याचे फायदे. वा आता तुम्ही खासदार खासदार होण्यापेक्षा हे अनपढ लोक जातात बाबा खासदारमध्ये, खासदार नको व्हा. माझं ऐका, MPSC UPSCकडे लक्ष द्या. या जीवनामध्ये सगळ्यात सोपी गोष्ट लक्षात घ्या, या जीवनामध्ये सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे ती आहे अभ्यास करणं. अभ्यासासारखी सोपी गोष्ट या जगात नाही आहे, आपल्या जीवनामध्येच नाही आहे, या जगात कुठेच नाही आहे. अभ्यास करा, सगळ्यात सोपं आहे. MPSC UPSC द्या, हे खासदार नको व्हा. ठीक आहे. कलेक्टरला पण लई सुविधा आहे, कलेक्टर म्हणजे जिल्ह्याचा मेन अधिकारी राहतो. ठीक आहे. तर हे होते खासदार होण्याचे फायदे. फक्त आपण त्याच्या मागे प्रचार करतो, वोट देतो, बस झालं. पण त्याला काय फ्री भेटते काय नाही, मी आज तुम्हाला ते सांगितलेलं आहे. ठीक आहे. तुम्हाला खासदार बनायचं आहे, बना. त्याच्यासमोर ह्याचं झालं खासदाराचं. समजा हा व्हिडिओ तुम्ही शेअर केला नाही, हा जर समजा चालला, मला कमेंटमध्ये सांगा कसं काय आहे, खासदार होण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. हा जर व्हिडिओ चालला, ठीक आहे, 1000 व्ह्यू जरी आले या व्हिडिओला, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आमदार होण्याचे फायदे मी टाकणार आहे. समजा हा जर व्हिडिओ नाही चालला, ठीक आहे, शेअर करा या व्हिडिओला, त्या लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांनी वोट दिला आहे, त्यांच्या मागे प्रचार केला आहे. ठीक आहे, शेअर करा. तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी व्हिडिओ जर आवडला असेल आणि जर माहिती समजली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्यावरची जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच माहिती आणि नवीन नवीन योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.